वागू बोलू शकतो, एकदम डिट्टो कॉपी, पण त्याच्या अंगात तर रक्त ते नाही ना कॉपी करू शकत.
मॅडम, रक्त काढलंय.
लॅबला पाठव.
संकर्षणच्या हॉस्पिटलचा नंबर. हॅलो.
ते बलदेव आज येणार होते त्यांच्या आईला भेटायला.
बलदेव? कोण बलदेव?
खोटा असलास ना तरी कुठल्याही अभिजितचं जिवंत राहणं मला परवडणार नाही, त्यामुळे तुझं मरणं गरजेचं आहे. shubhvivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अभिजितचं श्राद्ध घालण्यासाठी आत्याने सुरुवात केलेली असते. तेवढ्यातच तिथे थांबा असा आवाज येतो. आत्या बघते तर सगळेजण आलेले असतात. तेव्हा मग पौर्णिमा थांबा असा आवाज त्यांना देते आणि सगळेजण आत्याकडे बघत राहतात. आकाश आणि बाकीच्या सगळ्यांनाही खूप धक्का बसलेला असतो की आत्याने इतका मोठा निर्णय घेतलाय. तेव्हा पौर्णिमा तिथे येते आणि अभिजितचा असलेला तिथला श्राद्धाचा फोटो उचलते आणि म्हणते की एक मिनिट गुरुजी, आम्हाला अभिजितचं श्राद्ध वगैरे करायचं नाहीये, ते जिवंत आहेत आणि त्यांचं श्राद्ध आम्ही करू शकत नाही. तेव्हा पौर्णिमाला रागिनी म्हणते की ए, ए काय करतेस काय तू, थांब जरा. तेव्हा मग पौर्णिमा चिडते आणि म्हणते की एक मिनिट, तुम्हाला हे सगळं करताना काहीच कसं वाटत नाही, लाज वाटत नाही का तुम्हाला तुमच्या जिवंत मुलाचं श्राद्ध घालताना? तेव्हा आता पौर्णिमावरती चिडते आणि म्हणते की तोंड सांभाळून बोल, अगं तुझ्या तोंडाचा पट्टा सोडलास का तू, आणि तू लाज काय काढतेस ग माझी, सासू आहे मी तुझी. तेव्हा ती म्हणते की नशीब समजा की सासू आहात म्हणून तोंडानेच लाज काढते, नाहीतर लाथाबुक्क्यांनी चांगलीच लाज काढली असती. तेव्हा रागिनी म्हणते की तोंड सांभाळून बोल, कळलं ना? तेव्हा पौर्णिमा पण चिडलेली असते. भूमी मध्येच येते आणि म्हणते की आत्या अहो हे सगळं काय करताय तुम्ही, म्हणजे आपले अभिजित जिवंत असताना तुम्ही त्यांचे श्राद्ध कसं घालू शकता? आता तरी तुम्ही एक्सेप्ट करा, आम्ही सगळ्यांनी त्यांच्या बायकोने त्याला एक्सेप्ट केलंय की ते अभिजित आहेत म्हणून, मग तुम्ही पण एक्सेप्ट करा प्लीज, असं करू नका. असं म्हटल्यावर आता रागिनी म्हणते की एक मिनिट, मला काही ऐकून घ्यायचं नाहीये. तेव्हा मग आता लगेचच गुरुजी हे म्हणतात की काय करायचंय काय. त्यावर आता लगेच पौर्णिमा म्हणते की काहीच श्राद्ध वगैरे घालायचं नाहीये, दिसतंय नाही ते, ते जिवंत आहेत म्हणून. मग भूमी पण म्हणते की हो आता प्लीज असं करू नका, मला कळतंय की तुम्हाला हे सगळं स्वीकारणं कठीण जात आहे, पण तुम्ही का मानायला तयार नाही आहात की ते अभिजित नाहीयेत म्हणून. त्यावेळेला लगेच ते बोलून दाखवते की भूमी अगं तो अभिजित नाहीये, कारण अभिजितला मी असं म्हणून आता ती तिथेच शांत बसते. त्यावेळेला रागिनीला ती विचारते की काय झालं, तुम्ही असं का बोलताय? मग त्यानंतर रागिनी म्हणते की कारण अभिजितला मी स्वीकारायलाच तयार नाही होणार, कारण मी आई आहे ना त्याची, मला माहिती आहे की तो जिवंत नाहीये, मी समजू शकते आई आहे म्हणून मनापासून त्याच्याशी कनेक्ट करू शकते मी, असं आता ती बोलायला लागते. तेव्हा मग भूमी तिला मुद्दामच समजवण्याचं नाटक करत म्हणते की आत्या हे बघा मला कळतंय, मला तुम्हाला ना या सगळ्याचा खूप त्रास होतोय, पण प्लीज असं करू नका, अभिजितला स्वीकारा तुम्ही, कारण हे जे काही घडतंय ना हे सगळं घडण्याच्या मागे एक गोष्ट आहे आणि इतकं सगळं घडतंय, इतक्या सगळ्या प्रयत्नानंतर अभिजित तुमच्या समोर आलाय. जेव्हा अभिजित गेलेला त्या दिवशीचा तुमचं दुःख आम्ही पाहिलं होतं, परंतु आता नियतीने ते दुःख बाजूला सारण्याचं ठरवलंय, मग तुम्ही कशाला ते दुःख कवटाळून बसलाय, प्लीज असं करू नका. त्यावेळेला मग गुरुजी तिथेच असतात आणि त्यावर अभिजित हा तिथेच उभा असतो. रागिनी ही रागानेच भूमीकडे बघते. भूमी म्हणते की प्लीज आत्या असं करू नका, नशिबाने एक संधी दिली आहे तुम्हाला तुमचा मुलगा परत मिळवण्याची, प्लीज ती गमावू नका. अभिजित आता गुरुजींना म्हणतो की गुरुजी माफ करा, आम्हाला कोणताही श्राद्धाचा विधी इथे आता करायचा नाहीये. मग आकाशही निघून जातो, अभिजित पौर्णिमा पण तिथून निघून जातात.
नंतर मग आता भूमी ही गुरुजींची माफी मागते आणि म्हणते की तुम्ही या आता. आणि त्याचबरोबर रागिनीलाही समजावते की आत्या प्लीज तुम्ही चला घरी, आम्ही सगळेजण तुमची वाट बघतोय. आणि मग भूमी पुढे जाते आणि मागे वळून बघते आणि रागिनीकडे ती अगदी हसतच बघत असते, कारण तिने हे सगळं मुद्दाम ट्रॅप लावलेला असतो हे तिला माहीत असतं. आणि त्यानंतर मग आपल्याला पाहायला मिळतं की भूमी ही देवी आईजवळ हात जोडत असते आणि म्हणते की खरं तर आत्या हा जो काही श्राद्धाचा विधी करत होता तो विधी अगदी योग्य होता, कारण आज भरणी श्राद्ध होते आणि खरं तर अभिजितच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी हे श्राद्ध घालणं हे खरंच खूप गरजेचं होतं. परंतु मला एकच गोष्टीची काळजी वाटते, ते म्हणजे की आता अभिजितचं श्राद्ध तर मी रोखलं, आत्या तसं करायला गेल्या होत्या ते योग्यच होतं, परंतु बलदेव हा अभिजित म्हणून मान्य करण्यासाठी मला हे करावंच लागलं. मी काय करू मला खरंच कळत नाही, मला खरंच माफी मागायची, पण अभिजितच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी हे श्राद्ध घालणं तर खरंच खूप गरजेचं आहे. काय करू मी असा विचार ती आता करत असते. त्याच वेळेला मग भूमीच्या एक गोष्ट लक्षात येते की ते गुरुजींशी बोलून घ्यावं श्राद्धाविषयी कोणालाही न कळता. भूमी आता गुरुजींना फोन लावते आणि म्हणते की मी भूमी महाजन म्हणते आणि मला अभिजितचं श्राद्ध घालायचंय, आमचा अभिजित पटवर्धन त्याचं. पण एक गोष्ट नक्की की तुम्ही प्लीज हे कोणालाही काही कळून देऊ नका आणि आमच्या आत्याला आमच्या आत्यालाही ही गोष्ट तुम्ही कळून देऊ नका प्लीज, असं ती रिक्वेस्ट करत असते. आणि त्यानंतर मग भूमी फोन ठेवते आणि तिच्या मनाला आता जराशी शांती मिळते, कारण काही का होईना अभिजितचं श्राद्ध होतंय हे तिला खरंच खूप महत्त्वाचं वाटत असतं. त्यानंतर मग भूमी देवाकडे हात जोडत असते आणि म्हणते की देवा खरंच असंच होऊ दे, माझ्या मनाला खरंच खूप धाकधूक लागून राहिली होती. जर खरंच अभिजितचं श्राद्ध केलं नसतं तर तो भलेही आमच्याशी कसाही वागू दे, परंतु त्याच्या आत्म्याला शांती मिळणं हे जास्त गरजेचं आहे. त्यामुळे ती देवापुढे हात जोडते आणि देवाचा आभारच मानत असते की खरंच तिला ही कल्पना सुचवली ते खरंच खूप बरं झालं. म्हणून ती आता हात जोडत असताना तिथे आकाश येतो आणि ती धक्क्यानेच आकाशकडे बघत असते. तिला असं वाटतंय की आकाशला समजलंय की काय, परंतु आकाशला काही समजलेलं नसतं. तो भूमीला सरळ विचारतो की भूमी अगं इथे या वेळेला तू अशी देवापुढे हात जोडून का उभी आहेस, काय झालं? तेव्हा मग भूमीची नजरच त्याला सांगत असते की भूमीला अपराधी वाटत आहे. तो म्हणतो की काय झालंय? तेव्हा भूमी म्हणते की आकाश मला वाईट वाटत होतं. तो म्हणतो की जिवंत असताना अभिजित आत्या श्राद्ध घालत होती यासाठी ना? तेव्हा मग भूमी नाईलाजाने हो असं म्हणते, कारण अभिजितला काहीच अभिजितबद्दल काहीच कळून द्यायचं नसतं. तेव्हा मग आकाश म्हणतो की हो मलाही खरं तर ते सगळं आवडलेलं नाहीये, आत्या ना हे सगळं कशासाठी करते काय माहिती, परंतु जाऊ दे काय करणार आता, तिच्या मनात हे सगळे भ्रम आहेत म्हणून ती हे सगळं करायला बघते. परंतु एक गोष्ट नक्की की आपण तिथे जाऊन वेळेवर हे सगळं रोखलं म्हणून तर हा होणारा अनर्थ टळला. खरं तर जिवंत असताना हे सगळं ती करत होती याचा मलाही खूप वाईट वाटत होतं. तेव्हा मग भूमी त्याला सांगत असते की आकाश मला ना एक गोष्ट चांगलीच पटते, ती म्हणजे ना आत्याला पटवून देण्यासाठी काहीतरी नक्कीच केलं पाहिजे. आकाशही म्हणतो की हो अजूनही आत्या स्वीकारायला तयार नाहीये, परंतु आपल्याला तिला समजवायला हवं. आता कोणत्या प्रकारे आणि कसं समजावणार तेही कळत नाहीये. आणि त्यानंतर मग आता आकाश त्याच गोष्टीचा विचार करतो. तेव्हा भूमी म्हणते की एक काम कर आकाश, तू आता चालायस ना बाहेरून, जा फ्रेश होऊन ये, मग आपण बोलूया. तेवढ्यात भूमीला गायकवाड सरांचा कॉल येतो आणि गायकवाड सर म्हणतात की भूमी मॅडम तुम्ही मला जो डी अक्षराचा नंबर पाठवला होतात ना, तर त्या त्यावरून माहिती मिळाली आहे, तर डी फॉर दीपक असा होतो. भूमी म्हणते की मला वाटलंच होतं हा दीपकच असणार आहे. मग तो म्हणतो की याचा अर्थ हा खूप जुना ओळखीतला माणूस आहे रागिनी आणि अभिजितच्या. तेव्हा लगेच भूमी म्हणते की हो बरोबर, कारण हाही माणूस रागिनी आत्यांसाठी काम करत असणार, म्हणूनच आता अभिजित आणि त्याच्या मोबाईलमध्येही हा नंबर सापडलाय म्हणून. त्यावेळेला असं म्हटल्याबरोबर आता लगेचच गायकवाड सर म्हणतात की आता आपण काय करायचंय, तुम्ही काळजी करू नका, या माणसाला मी ट्रॅप लावलाय शोधण्यासाठी आणि आमची पोलीस फोर्स फुल स्विंग मध्ये या माणसाच्या मागे लागली आहे. तेव्हा मग भूमी म्हणते की sir thank you so much, खरंच तुम्ही या माणसाला जितक्या लवकर पकडाल ना तेवढाच. तेव्हा मग लगेच रागिनीच्या बाबतीत हे सगळं बोलत असताना ते सर म्हणतात की हा बघा, हा या माणसाचा ना फोटो आहे, तुम्ही एकदा हा माणूस बघून घ्या, तोच आहे का दीपक म्हणून. तेव्हा भूमीला फोटो पाठवल्यावर तो चेक करते आणि म्हणते की येस सर, हाच आहे तो माणूस दीपक, जो रागिनी आत्यांसाठी काम करतोय. याच माणसाने आमच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते, शिवाय याच माणसाने कोलतेचं हॉस्पिटलमध्ये मृत्यूही घडवून आणला आहे पिऊनच्या वेशात जाऊन. मग आत्ताच्या आता मला हे सगळं लवकरात लवकर शोधावं लागेल, मला आत्याला लवकरात लवकर एक्सपोज करायचंय. सर, दसऱ्याच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर मला रागिनी आत्यांचं हे सगळं कारस्थान सगळ्या घरच्यांसमोर आणायचं म्हणजे आणायचं आणि त्यांना एक्सपोज करायचंच आहे. त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात की भूमी मॅडम don't वरी, तुम्ही जसं म्हणताय तसंच होईल, लवकरात लवकर आपण या दीपकचा शोध घेऊया, आमची पोलीस फोर्स फुल कामाला लागलेली आहे. तेव्हा भूमी त्यांना thank you म्हणते आणि नंतर मग ती विचार करते की लवकरात लवकर आता आत्याला मला एक्सपोज करायचंच आहे. तिथे रागिनी ही अभिजितच्या जुन्या फाईल्स बघत असते आणि त्याची साईन सगळी चेक करत असते आणि म्हणते की बरोबर अभिजितची ही साईन आहे, अशी साईन आहे अभिजितची. आता ही साईन सापडली ना तर मला या साईनचा बऱ्याच प्रकारे उपयोग करून घेता येईल, म्हणून ती आता ती साईन बघतच राहिलेली असते आणि कुठे कुठे ती यूज होऊ शकते हे सगळंही ती बघत असते. आणि मग रागिनी म्हणते की आता आता या माणसाने केलेली साईन ही साईन बघूया आपण, आणि म्हणून ती दुसरी साईनही चेक करत असते. तेवढ्यातच आता ती एक कॉल करते आणि म्हणते की मी तुम्हाला अभिजितची सिग्नेचर पाठवली आहे, त्यामुळे ते लवकरात लवकर तुम्ही बघून घ्या की कसे करायचे आणि काय करायचे. तर ही सगळी सिग्नेचर बघत असताना रागिनी विचार करते की आता मी ही सिग्नेचर पाठवते एक्सपर्ट्सला, बघूया पुढे काय करता येईल ते. आणि मग ती फोटो अभिजितच्या सिग्नेचरच्या काढून पाठवते आणि म्हणते की लवकरात लवकर मला याचे रिझल्ट हवे आहेत, काय करायचं हे तुम्ही लवकर बघा, उद्याच्या उद्या मला रिझल्ट हवेत असं रागिनी बोलते. तेवढ्यात तिथे बलदेव येतो, तो म्हणतो की आई बोल ना, बोलावलंस मला, निरोप आला मला. तेव्हा मग तो म्हणतो की बोल काय झालं. तेव्हा रागिनी म्हणते की हा तुला बोलावलंच होतं मी, आणि हे बघ आई आई बोलण्याची ना नाटकं करू नकोस, मला माहिती आहे तू काही माझा अभिजित नाहीयेस, त्यामुळे उगीचच हे सगळे नाटकं आता माझ्या पुढे तरी करू नकोस, घरच्यांसमोर ऐकतील ते सगळे, ते मूर्ख असतील, मी नाहीये, मला माहिती आहे की तू कसा आहे, मला सगळे जग कसं आहे ते चांगलंच कळतं, त्यामुळे माझ्या पुढ्यात ही नाटकं नको. तेव्हा मग तो म्हणतो की आई बोल. मग त्यानंतर ती म्हणते की तुला तर फार आनंदच झाला असेल ना की मी तुझं श्राद्ध तू त्या सगळ्यांनी येऊन रोखलं म्हणून. तेव्हा तो म्हणतो की आनंद, अगं आई मला काय वाटलं तुला काय समजणार, अगं मला त्रास झाला या सगळ्याचा, खूप वाईट वाटलं अगं मला की मी जिवंत असतानाही तू मला स्वीकारत नाहीयेस आणि तू माझं श्राद्ध घालायला निघाली होतीस. मग हे ऐकताना तो म्हणते म्हणते की बस बस ही नाटकं ना आत्ताच बंद कर, आणि ना एक गोष्ट नक्की, तू लवकरात लवकर माझ्या पुढ्यात एक्सपोज होणारच आहेस आणि उद्या सगळ्यांच्या पुढ्यात होशील एक्सपोज. तेव्हा ती म्हणते की काय मग अशी बाहेर एक साईन केलीस ना. तेव्हा बलदेवला आठवतं की तो आईसाठी बाहेर निघालेला असताना त्या एक मुलगा समोर येतो आणि तो म्हणतो की साहेब आम्ही चॅरिटीसाठी पैसे मागतोय, लहान मुलांच्या आश्रमासाठी, प्लीज काही पैसे. तेव्हा तो म्हणतो की मी पैसे आणले नाहीयेत रे बाबा. तेव्हा तो माणूस म्हणतो की सर जेवढे असतील तेवढेही चालतील. मग तो पैसे देतो आणि अभिजित स्वतःचं सगळं काही डिटेल्स त्याच्यामध्ये लिहितो.
आणि स्वतःची साईन देखील तिकडे करतो. रागिनी म्हणते की तो मुलगा कोण होता माहीत आहे का? तो मुलगा म्हणजे मी तुझ्यासाठी लावलेला एक ट्रॅप होता, ट्रॅप, आणि त्या ट्रॅपमध्ये तू अडकला आहेस. हे ऐकल्यानंतर आता अभिजितला जबरदस्त असा धक्काच बसतो आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की बापरे, म्हणजे हे सगळं या रागिनीनेच घडवून आणलं होतं. तर वाटलंच होतं मला अचानक हे सगळं असं कसं घडलं, परंतु नाही, मला आता जपून पावलं टाकायला हवीत, कारण काही झालं तरीही ही रागिनी पटवर्धन काहीही करू शकते आणि म्हणूनच तिच्यासाठी हा सगळ्या गोष्टी खूप सोप्या आहेत. बरं झालं त्यावेळेला मला सुचलं आणि मी सगळे अभिजितचे डिटेल्स दिले आणि अभिजितच्या साईनची मला भूमिताईने तयारी करून ठेवायला सांगितली होती, ते पण एक बरं झालं, नाहीतर जर मी माझ्या नावाने तिथे साईन केली असती तर इथेच पकडलं गेलो असतो मी. तेव्हा मग लगेच रागिनी म्हणते की काय रे, काय झालं, गप्प का बसलास आणि कानशिलं तापली का तुझी, बोबडी का वळली तुझी, का गप्प झालास बोल ना. तेव्हा मग तो म्हणतो की आई गप्प झालो नाहीये मी, परंतु तू कोणत्या कोणत्या प्रकारे प्रयत्न करूनही तुझ्या मनासारखं होत नाहीये, त्यामुळे तू चिडतेस बरोबर ना? अगं का करतेस हे सगळं, किती ट्रॅप लावशील अजून मला अभिजित नाही म्हणून सिद्ध करण्यासाठी? प्रत्येक वेळी आई तू फसतेस आणि मी जिंकतोय, कारण मी अभिजितच आहे, तुझा अभिजित आहे, त्यामुळे तू हे सगळं चुकवतेस. तेव्हा मग ती म्हणते की हे बघ, ए ए नाटकं नको करूस, मी जे सांगते ते ऐक. आता तू ही जी काही सही केलीस ना हे बघ, आता तो सहीचा पेपर ती दाखवते आणि नंतर मग म्हणते की हे बघ अभिजितच्या फाईलमधले हे पेपर्स, खरं तर तू खूप हुशार आहे, खूप अभ्यास करून आलेला दिसतोयस, म्हणूनच तू ह्या सह्या आहेस ना अगदी तंतोतंत करण्याचा प्रयत्न करतोस मात्र, पण एक गोष्ट नक्की, तू किंवा मी घरातलं कोणी समजू शकणार नाही की ही सही ही तू केली आहेस म्हणजे दुसऱ्या कोणी केली आहेस, कारण तू अभिजितची साईन मारण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलास, परंतु एक्सपर्ट एक्सपर्टच्या नजरेतून तर तुझी ही सही चुकणार नाही, कुठे ना कुठे तरी ते दोष नक्कीच काढतील की अभिजितची सही ही कोणती आणि ही खोटी सही तुझी. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, मी आता हे तुझे साईनचे जे काही नमुने आहेत ना ते फॉरेन्सिक एक्सपर्ट्सला पाठवलेत, त्यामुळे जे हँडरायटिंग एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून हे नक्कीच चुकणार नाहीये आणि त्यांच्यात कोणतीही गलत होणार नाही आणि तू नक्कीच पकडला जाशील हे मात्र खरंय. तेव्हा मग आता तो म्हणायला लागतो की आई पण ठीक आहे, तू कितीही प्रयत्न कर, मी काही यामध्ये फसणार नाही, कारण मी अभिजितच आहे आणि मी त्याचीच सही केली आहे. ठीक आहे आई, तुला किती प्रकारे प्रयत्न करायचे असतील ना ते कर, परंतु हे शेवटी हे सिद्ध होणार आहे की अभि अभिजित आहे आणि तू खोटी आहेस. आता तर तू माझं श्राद्धही घालायला निघाली होतीस, तुला संधी देण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु आता अजिबात नाही. काही झालं ना तरीही तुझ्या बाबतीतलं जे काही सत्य आहे ते मला सगळं माहिती आहे, त्यामुळे तू सगळ्यांसमोर ते कबूल कर, नाहीतर दसऱ्याच्या अगोदर मी ते सगळ्यांसमोर एक्सपोज करीनच. आणि आता तू मला ही सगळी आयतीच संधी दिलीस हे करण्यासाठी. तेव्हा भूमी किचनमध्ये असते आणि मुद्दामच बलदेव पाणी घेण्याचं नाटक करून तिथे किचनमध्ये येतो आणि भूमीला झालेला सगळा प्रकार सांगू लागतो की रागिनीने असा सगळा ट्रॅप लावला होता, तिने सही करायला माणूस पाठवला होता. तेव्हा मग हे ऐकून भूमीला जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते की काय आत्याने हे सगळं घडवून आणलं होतं? तेव्हा तो म्हणतो की हो, हे सगळं घडवून आणत होत्या त्या, खरंच मला कळत नाहीये की त्यांचं आता काय करायचं, प्रत्येक गोष्टीत त्या या सगळ्या गोष्टीत सगळं संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. भूमी म्हणते की हो, मलाही तेच कळत नाहीये की आत्या असं का करता येतं, परंतु तुम्ही बरं झालं वेळेत वेळीच सावध झालात आणि ती साईन तुम्हाला मी जशी अभिजितची करायला सांगितली होती प्रॅक्टिस तशी तुम्ही केलीत. तेव्हा मग तो म्हणतो की हो बरोबर, तशी साईन मी केली आणि त्यामुळे मी वाचलो, नाहीतर आपण खूप मोठ्या गोत्यात आलो असतो. तेव्हा भूमी म्हणते की बरं आता आपण काळजी करूया नको, जरीही उद्या एक्सपर्ट्सने ती हँडरायटिंग पकडली तरीही आपण काहीतरी कारण सांगू शकतो. हा आपण सांगूया ना की मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, त्यामुळे माझं हँडरायटिंग वगैरे थोडं खराब झालंय किंवा माझ्या सहीमध्ये चेंजेस येऊ शकतात, कारण इतके वर्ष इतकं वर्ष झालं की मी माझ्या सगळ्या गोष्टीत होतो, म्हणजे मी हॉस्पिटलाइज्ड होतो, त्यामुळे माझी साईन जराशी इकडे तिकडे होऊ शकते, असं कारण तर आपण नक्कीच देऊ शकतो. आणि तसंही घरातले आपल्याला सपोर्ट करतीलच तुमच्या या बोलण्याला, कारण बाकीच्या बाबतीत तर तुम्ही त्यांना पटवून दिलंय ना की तुम्ही अभिजित आहात म्हणून. मग आता ही बाब झाली ना की फक्त घरच्यांची साथ हवी आपल्याला आणि देतील घरचे साथ, don't worry. आणि त्यातच आत्याने आज श्राद्ध घालण्याचा प्रयत्न करून तुमच्या बाजूने अजूनच सगळ्यांची सिंपती वळलेली आहे, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू, हे सगळं नक्कीच होईल. आणि आत्या नक्कीच असं जरी काही करत असतील तरीही आकाश आणि बाकीचे सगळे तुमच्या नक्कीच बरोबर असतील आणि मी आहे ना तिथे, त्यामुळे अजिबात काळजी करण्याची काहीच गरज नाहीये, आपण सगळं व्यवस्थित करू शकतो. असं बोलल्यावर आता इथे अभिजित हा या सगळ्या गोष्टींमध्ये जरा नॉर्मल होतो आणि भूमी त्याला समजावते. त्याच वेळेला इथे आता अभिजित हा आईच्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये आईला बघण्यासाठी निघालेला असताना तितक्यातच एक माणूस त्याला पत्ता विचारतो आणि मग तो म्हणतो की साहेब हा पत्ता सांगा ना, आणि अभिजितच्या हातात तो बोलण्यासाठी म्हणून फोन देतो. आणि फोन दिल्यानंतर खरं तर हा रागिनीने लावलेला सगळा ट्रॅप असतो आणि अभिजित फोनवर बोलत असताना मागून एक माणूस येतो रागिनीचाच आणि तो माणूस अभिजितच्या मानेवर काहीतरी फटका मारतो आणि तितक्यातच अभिजितला तो गप्प करतो आणि त्याच्या रिक्षात घालून तो तिथून निघून जातो. अभिजितला आता रागिनीच्याच माणसांनी किडनॅप केलेलं असतं. तेव्हा आकाश खाली येतो आणि तो त्याचे फाईल्स म्हणजे ऑफिसचं कामकाज चालू असतानाच तिथे भूमीचा फोन वाजत असतो. तो म्हणतो की भूमीने हा फोन चार्जिंगला लावलाय आणि भूमी अगं तुझा फोन वाजतोय, संकर्षणच्या हॉस्पिटलमधून तुला फोन येतोय. तेव्हा मग आकाश विचार करतो की याच्या हॉस्पिटलमधून भूमीला कोण कॉल करत असेल, कदाचित संकर्षण असेल का, म्हणून तो फोन उचलतो आणि फोन उचलल्यानंतर रिसेप्शनवाली समोर असते, ती म्हणते की सर तुमच्या इथून बलदेव म्हणून येणार होते त्यांच्या आईच्या ऑपरेशनच्या रिलेटेड बोलण्यासाठी, परंतु अजूनही कोणी आलेले नाहीये. तेव्हा भूमी तिथे येते आणि भूमीला धक्काच बसतो. आकाश समोर बलदेव असं बोलतो. तेव्हा मग आकाश म्हणतो की अगं भूमी, कोणीतरी बलदेवसाठी फोन आहे, रॉंग नंबर आहे कदाचित, चुकून तुला कॉल लागलेला दिसतोय. तेव्हा मग भूमी म्हणते की बरं ठीक आहे मी बघते, पण जरा तुझ्या लेकीला बघ ना, अरे कशी रडते बघ ना, तिला जरा एकदा बघतोस का तू. तेव्हा मग आकाश बघतो आणि मग रॉंग नंबर आहे जरा बघ असं म्हणून भूमीकडे फोन देतो. भूमी म्हणते की हॅलो बोला, बलदेव तर कधीच निघालेत पण अजून ते पोहोचले नाहीयेत का? तेव्हा ती म्हणते की नाही मॅडम, आम्ही खूप वेळ झाला वाट पाहतोय, परंतु ते काही अजून आलेलेच नाहीयेत, म्हणजे डॉक्टरांशी तसं बोलणं झालं आमचं, परंतु ते अजूनही आलेले नाहीयेत. तेव्हा भूमी म्हणते की एक मिनिट मी चेक करते काय झालंय ते. आणि भूमी आता फोन ठेवते आणि तिला टेन्शन येत असतं की बलदेव कधीच निघून पण अजून पोहोचले कसे नाहीत. आणि समोरून पौर्णिमा बडबडत खाली उतरत असते की काय झालं यांना, म्हणजे निघायच्या वेळेला कॉल करायचं सांगितलं होतं मग आपण भेटू, परंतु अजूनही निघाले नाहीयेत का आणि माझा फोन का उचलत नाहीयेत हे, यांचा फोन का लागत नाहीये असं म्हणून ती आता जराशी बडबडत वैतागतच घराच्या बाहेर पडते. तेव्हा भूमी विचार करते की हे काय, हॉस्पिटलमध्ये पण बलदेव पोहोचलेला नाहीये, शिवाय पौर्णिमा फोन लावते तर पौर्णिमाचाही फोन उचलायला तयार नाहीये, नक्की काय आहे असा विचार भूमीच्या डोक्यामध्ये आता येत असतो. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की रागिनीने बलदेवला किडनॅपिंग केलेलं असतं आणि ती म्हणते की आता याच्या कानात मी हे जे हेडफोन्स घातले तर एक काम करा, गाण्याचा आवाज इतका जोरात वाढवा ना, इतका जोरात वाढवा की इतकं डेसिबलचा त्रास याला झाला पाहिजे आणि या डेसिबलच्या त्रासाने याचे कान गेले पाहिजेत. शिवाय कान गेल्यानंतर याला हार्ट फेल झाला पाहिजे. इतका सगळा जोर जोरात आवाज वाजवा, वाढवा आवाज असं म्हणून आता ती त्याला बांधून त्याच्या कानात हेडफोन घालून मोठमोठ्याने त्याच्या म्युझिक त्याला म्युझिक ऐकायला लावत असते. आणि या सगळ्याचा त्रास अभिजितला फार होत असतो आणि तो आई सोड आई सोड असंच फक्त बिचारा बडबडत असतो. आणि या आवाजाने तिला खूप ताण त्याच्या डोक्यावरती मेंदूवरती ताण यायला सुरुवात झालेली असते. आणि तेवढ्यातच तिथे आता रागिनीच्या या ट्रॅपमध्ये अभिजितला सोडवण्यासाठी भूमी पोहोचलेली असते आणि ती तिथेच दरवाजा उघडते. सगळे बाकीचे पळून जातात आणि भूमी ही विचारते की हे सगळं कोणी केलं अभिजित, तेव्हा तो म्हणतो की रागिनी, रागिनी पटवर्धन असं म्हणून आता तो तिचं नाव सांगतो. नंतर भूमी ही रागिनी आत्याजवळ येते आणि त्याला दीपकचा फोटो दाखवून म्हणते की हा बघा, याला ओळखता तुम्ही, अगदी जवळचा माणूस आहे ना तुमच्या दीपक, बरोबर की नाही? याच माणसांकडून तुम्ही हल्लीची जी काही कामं केली ती सगळी करून घेतली ना, काळजी करू नका, लवकरात लवकर तुम्हाला एक्सपोज करणारच आहे मी. या माणसाने तुम्हाला मदत केली आणि तुम्ही याच्या मदतीने हे सगळं घडवून आणलंय, हे नक्कीच आता मी सगळ्यांसमोर आणणार. तुमच्याकडे दसऱ्यापर्यंतचा वेळ आहे आणि दसऱ्यापर्यंत तुम्ही कबूल केला नाही तरीही मी दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांसमोर तुम्हाला एक्सपोज करणार म्हणजे करणारच आणि या दसऱ्याला तुमच्या खोटारडेपणाचा पराजय होऊन माझ्या सत्याचा विजय होणार असं भूमी आता लगेचच रागिनीला अल्टिमेटम देते आणि ते ऐकून ती आता गप्पच बसलेली असते. अशाच मालिकांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.